सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या 3 जानेवारी 2025 बघा पहिली vinayakchaturthi आलेली आहे. या वर्षातली पहिली vinayakchaturthi उद्या शुक्रवार रोजी आलेली आहे. पहिला शुक्रवार माता लक्ष्मीचा प्रिय वार, आवडता दिवस आहे उद्या. तर महिलांनो, काही सेवा, काही उपाय आपल्याला करायचे आहे. खास करून उद्या गणपती बाप्पाची सेवा आवर्जून करायची आहे. अगदी विद्यार्थी असो, वर्ष कसं तुम्हाला चांगलं प्रगतिशील नक्कीच जाईल. आईने सुद्धा मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांना यश मिळण्यासाठी काही सेवा आपल्या गणपती बाप्पाच्या नक्कीच करायच्या आहे. तर उद्या 3 जानेवारी आपली vinayakchaturthi आलेली आहे. पहिली चतुर्थी उद्या या वर्षाची पहिली vinayakchaturthi आलेली आहे. सकाळी लवकर उठा, महिला असो, पुरुष दादा असो, विद्यार्थी असो, अगदी लवकर उठायचं आहे. आणि आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोड्याशा दुर्वा मिळाल्या तर दुर्वा टाकून आंघोळ करायची आहे. जी काही असेल तुमच्या आजूबाजू नकारात्मकता नक्कीच दूर होईल आणि गणपती बाप्पाची भरभरून कृपा होईल. तुमचं आरोग्य नीट नसेल, काही आजारपण असेल तुम्हाला शारीरिक मानसिक, तर नक्कीच दुर्वा टाकून उद्या नक्की आंघोळ करा. वर्ष कसं सुख आणि शांतीचं नक्कीच जाईल, आरोग्यदायी जाईल. ज्या घरात आरोग्य असतं, आजारपण नसतं, त्या घरात पैसासुद्धा, लक्ष्मीसुद्धा टिकून राहते. म्हणून उद्या सर्वांनी अगदी 4-5 दुर्वा टाकल्या ना तरीही चालेल, पण दुर्वा टाकून आंघोळ करायचे आहे. नक्की दुर्वा टाकून आंघोळ करा. अगदी लहान मुलं असेल तरी हा उपाय केला तरीही चालेल. दुर्वा टाकून आंघोळ करा. आणि 4 दिवस असेल महिलांनो उपाय करू नका, 4-5 दिवस हा उपाय करू नका. पुढील चतुर्थीला केला तुम्ही तरीही चालेल. तर उद्या लवकर उठून आंघोळीचा हा उपाय करून आपल्याला गणपती बाप्पाची छान अशी सेवा करायची आहे. बाप्पाला छान तामणात घ्या, बाप्पाला छान गाईच्या कच्च्या दुधाने किंवा पंचामृताने उद्या पहिली या वर्षाची पहिली vinayakchaturthi बाप्पाला छान अभिषेक घालायचा आहे. गौरीपुत्र श्री गजाननाला छान अभिषेक घालून नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे. तर अभिषेक घालताना अथर्व शीर्ष पठण जरूर करा. नाही तुमचं पाठ मग ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. बाप्पाचा प्रिय आवडता मंत्र आहे ओम गण गणपते नमः. तर या मंत्राचा जप करा आणि बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. नंतर स्वच्छ पुसून बाप्पाला आपल्या देवघरात ज्या ठिकाणी दररोज तुम्ही बाप्पांची स्थापना करतात तिथं त्या जागी ठेवायचं आहे. स्थापना करताना बाप्पाला जागेवर ठेवताना तांदळाची रास नक्की करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ते तांदूळ आपल्या डब्यात, म्हणजे ज्या डब्यात तुम्ही धान्य साठवता, तांदूळ साठवता त्या डब्यात टाकायचं आहे. वर्षभर तुमच्या घरात धन धान्य लक्ष्मीला कमी राहणार नाही, कारण साक्षात लक्ष्मी नारायण आहे. तांदूळ, अख्खे तांदूळ, अख्खेच तांदूळ घ्या. देवांसाठी वापरताना कधी पण अख्खे तांदूळ घ्या, तुकडा वगैरे घेऊ नका. तर आपण बाप्पाला अभिषेक घातलेलं जे तीर्थ आहे ते स्वच्छ पाण्याने जेव्हा आपण बाप्पाला अभिषेक घालू ते तीर्थ थोडंसं मुलांना, महिलांनो जरूर प्यायला द्या. मुलांची जी काही तक्रारी असतील, अडीअडचणी असेल, नक्कीच संपून जातील, नष्ट होतील. मुलं चिडचिड असतील, अभ्यास करत नसेल तर या बुद्धीच्या नायक आपण गणपती बाप्पाला म्हणतच असतो, म्हणजे गणपती बाप्पा आहेच, बुद्धीचे नायक आहेत गणपती बाप्पा. तर बाप्पाचं हे तीर्थ जर आपण आपल्या मुलांना पिण्यास दिलं चतुर्थीच्या दिवशी, वर्षाची पहिली चतुर्थी, नक्कीच मुलांच्या प्रगतीत वाढ होईल. प्रत्येक कामात तुमच्या मुलांना नक्कीच यश मिळेल. तुम्ही स्वतः जरी हे तीर्थ पिला काहीही हरकत नाही, नक्की हा उपाय करा. नंतर ते पाणी जे तीर्थ असेल तुम्ही झाडांना घालून दिलं तरीही चालेल. तुम्हाला उद्या जास्वंदाचं झाड लावायचं असेल तुमच्या अंगणात किंवा कुंडीत वगैरे, खूप छान दिवस आहे. वर्ष कसं सोन्याचं, सुख समृद्धीचं नक्कीच जाईल. छान असं लाल जास्वंदाचं किंवा तुम्हाला इतर रंगाचं जास्वंदाचं झाड आवडत असेल, आपल्या अंगणात लावायचं असेल तर उद्या नक्की लावायचं आहे. गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी, कुटुंबाकडून एक तरी जुडी आपल्या बाप्पाला नक्की अर्पण करा. जास्वंदाचं एक तरी लाल फूल नक्की अर्पण करायचं आहे. तुम्हाला गोडाधोडाचा नैवेद्य जर बनवता आला महिलांनो, लाडूचा किंवा मोदकांचा नक्की बाप्पाला दाखवा. नाही जमलं तुम्हाला, गणपती बाप्पा आहे, गूळ खोबरंसुद्धा गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. याच गूळ खोबरं वापरून आपण मोदक बनवत असतो. तुम्हाला जर वेळ असला तर मी म्हणेल नक्की 11 किंवा 21 मोदकांचा नैवेद्य आपल्या गणपती बाप्पाला नक्की दाखवा. मग तुम्ही तळणीचे बनवा किंवा आपण उकडीचे वगैरे बनवले तरीही चालेल. नाही जमलं माझ्या काही मैत्रिणींना तर तुम्ही गूळ, छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्या, सुक्या खोबऱ्याची, आणि त्यात जेवढा गूळ बसेल ती वाटी एखाद्या वाटी स्टीलच्या किंवा तुम्ही जी वाटी असेल देवासमोर ठेवता प्रसादात, त्या वाटीत ती खोबऱ्याची वाटी गूळ भरून बाप्पाला नैवेद्य जरूर दाखवा. संध्याकाळी ती खोबऱ्याची वाटी आणि गूळ तुम्ही सहकुटुंब सहपरिवार तो प्रसाद जरूर खायचा आहे. बघा तुमच्या घरात इतका गोडवा निर्माण होईल. जी काही भांडण तंटे आहेत, किरकिर आहे, किटकिट आहे, मग कशाही विषयी असू दे, मुलांविषयी असू दे, आर्थिक टंचाई असू दे, लक्ष्मी टिकत नसेल, आरोग्य नीट नसेल, काही ना काही कारणावरून तुमच्या घरात मतभेद होत असतील तर उद्या गूळ खोबऱ्याचा नैवेद्य आपल्या बाप्पाला दाखवा आणि संध्याकाळी सहकुटुंब सहपरिवार थोडा थोडा प्रसाद जरूर घ्यायचा आहे. बाप्पाचं अथर्व शीर्ष उद्या जरासं जोरात आपल्या सर्व भिंतींना ऐकलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्या घरात नक्की बोलायचं आहे. सहकुटुंब सहपरिवार सकाळ किंवा संध्याकाळ आसनास्थ व्हा आपल्या देवघरासमोर आणि किमान 11 वेळा अथर्व शीर्षाचं पठण झालंच पाहिजे. एक वेळा तरी गणपती स्तोत्र पठण करा. एक माळ ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप जरूर करायचा आहे. आपण स्वामींची सेवा तर करतो, नित्यसेवा, त्या सेवेतच बाप्पाचं अथर्व शीर्ष, गणपती स्तोत्र आणि बाप्पाची एक माळ मंत्र जप झालीच पाहिजे. उद्या vinayakchaturthi, Ganpati बाप्पाला आपल्याला एक पान अर्पण करायचं आहे. तुम्ही जास्त पानं अर्पण केली तरीही चालेल. तुम्हाला शमीपत्र बाप्पाला अर्पण करायचं आहे. तुमच्या घरात असेल किंवा तुम्ही फुलवाल्या दादाकडून विकत आणले शमीपत्र तरीही चालेल. खूप सुंदर अनुभव येईल. गणपती बाप्पाला शमीपत्र खूप प्रिय आहे. आपण जेव्हा पण संकष्ट चतुर्थी असते किंवा गणपती आपल्या घरात बसत असतात 10-11 दिवस, तेव्हा आपण बाप्पाला शमीपत्र जरूर अर्पण करतो. एक दिवस का होईना जरूर अर्पण करतो. वर्षाची पहिली चतुर्थी आलेली आहे, बाप्पाला शमीपत्र अर्पण करा. काही चुका झालेल्या असतील नक्कीच बाप्पा क्षमा नक्कीच करेल आणि तुमची नक्कीच प्रगती करून देईल. तर उद्या शमीपत्र महिला असो किंवा पुरुष दादा, विद्यार्थ्यांनी सुद्धा गणपती बाप्पाला शमीपत्र अर्पण करायचं आहे. दिवस रात्र तुमची इतकी प्रगती होणार आहे, म्हणून उद्या शमीपत्र नक्की अर्पण करा. शमीचं झाड लावायचं असेल, उद्याचा दिवस खूप छान आहे, नक्की लावा. उद्या तर लक्ष्मी मातेचा आवडता दिवस आहे. पहिला शुक्रवार आलेला आहे या वर्षाचा, 2025चा उद्या पहिला शुक्रवार आहे. महिलांनो लवकर उठा, आपल्या घरात गोमूत्र, हळद, थोडंसं आपल्या गुलाबजल असेल तुमच्याकडं त्या पाण्यात मिक्स करा. घराच्या कान्या कोपऱ्यात, अंगणात सुद्धा हे पाणी जरूर शिंपडून द्या. कसलीही नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल तुमच्या घरात, जी तुमची प्रगतीत अडथळे येत असेल, प्रगतीच होऊ देत नसेल, तर उद्या हे पाणी नक्की शिंपडा. थोडं पाणी घ्या, गोमूत्र टाका, हळद टाका, गुलाबजल टाका, गंगाजल असेल ते टाका आणि हे पाणी आपल्या घरात नक्की शिंपडा. गुलाबजल नसेल आज 10-20 रुपयाची बाटली घेऊन या. नक्की माता लक्ष्मीला गुलाबजल, गुलाबाचा वास खूप प्रिय आहे. नंतर आपल्या उंबरठ्याला या वर्षाचं पहिलं लेपन नक्की करा. शुक्रवार आहे महिलांनो, उद्याचा दिवस छान आहे, खूप छान आहे vinayakchaturthi आणि त्यात आपल्या माता लक्ष्मीचा प्रिय दिवस, आवडता दिवस शुक्रवार, दोन्ही तिथी एकत्र आलेली आहे.
हळदीचं लेपन आपल्या घराच्या उंबरठ्यावर झालंच पाहिजे महिलांनो. उद्या आता vinayakchaturthi सकाळीच मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांची जी संकटं असेल ती टळून जाण्यासाठी, दूर होण्यासाठी, अकाली संकट येऊ नये आपल्या लेकराबाळांवर, आपल्या कुटुंबावर, म्हणून आईने एक दिवा लावायचा आहे. तर काय करायचं महिलांनो, आपल्या बाप्पाची देवघरात देवी देवतांची पूजा झाली की एक मातीची पंती घ्या किंवा तुम्ही गव्हाच्या पिठाचा कणकेचा एक दिवा बनवून घेतला, त्यात थोडीशी कणकेचा दिवा बनवत असाल थोडीशी चिमूटभर हळद टाका. एक मुखीच दिवा बनवायचा आहे, तुम्ही तेलाचा लावा किंवा तुपाचा, असा कुठलाच नियम नाही. पंती घेतली तरीही तेलाचा किंवा तुपाची पंती लावा. एका ताटलीत तो दिवा ठेवायचा. दिव्याखाली आसन, आपण अक्षता नक्की ठेवा, तांदूळ, अख्खे तांदूळ नक्की ठेवा. दिव्याची छान हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे. दिवा लावण्याच्या आधी दिव्यात 2 लवंग तुम्हाला टाकायचे आहे. एक कापराची वडी, भीमसेन कापूरचा एक छोटासा तुकडा त्या दिव्यात नक्की टाका. गणपती बाप्पाला आपल्याला प्रार्थना करायची आहे आपल्या लेकरांच्या कल्याणासाठी, सुख शांतीसाठी, प्रगतीसाठी आणि जी संकटं येतात ती टळून जाण्यासाठी प्रार्थना करायची आहे. आपले पतिदेव असतील तुमचे, त्यांना काही अडीअडचणी येत असेल, कुटुंबात काही अडीअडचणी येत असेल, लक्ष्मी टिकत नसेल, घरातील मोठी मुलं असतील, लग्न कार्य होत नसेल, काही ना काही ग्रहदोष, कुंडलीत दोष निघत असेल, म्हणजे स्थळं येत आहे पण काही ना काही अडीअडचणी येत असतील, संतान प्राप्ती होत नसेल आणि आर्थिक टंचाई जर असेल तर उद्या सकाळी 11-12 वाजता, थोडा उशीर झाला तरीही चालेल, पण एक दिवा आपल्या देवघरात 2 लवंग, एक कापूरवडी टाकून त्या दिव्याची छान हळदी कुंकू वाहून पूजा करा आणि मग बाप्पासमोर आपली इच्छा बोलून तो दिवा लावून द्यायचा आहे. कणकेचा दिवा बनवला आणि तो दिवा नंतर विझल्यानंतर एखाद्या झाडाखाली टाकून दिला तुम्ही तरीही चालेल. कोपऱ्याला टाकून द्या, किडे मुंग्या खाऊन जातील आणि पण पायाशी कोणाच्या येणार नाही याची काळजी घ्यायची आहे. मातीची पंती लावली तर तुम्ही इतर वेळी आपण मातीची पंती तीच वापरू शकतो किंवा तुम्ही स्टीलचा दिवा लावला किंवा इतर धातूचा असेल तरीही चालेल, पण एक दिवा आपल्या गणपती बाप्पासमोर 2 लवंग कापूरवडी टाकून नक्की लावा. जास्त तेल टाकून ठेवा, तूप टाकून ठेवा, म्हणजे जरासा जास्त वेळ जमेल. आता माझ्या काही मैत्रिणी बाहेर गेल्या असतील ऑफिसला किंवा इतर कामासाठी बाहेर, संध्याकाळी जरी तुम्ही असा दिवा लावला तरीही चालेल. उद्या आपलं अंगण, घर, दार स्वच्छ ठेवा. लक्ष्मीचा वार आहे उद्या. दोन्ही वेळेला आपल्या तुळशीजवळ दिवा लावलाच पाहिजे. तुळशीचं पूजन उद्या झालंच पाहिजे. छान फूल, हळद कुंकू, फुलं, अक्षता वाहून तुळशी मातेची पूजा करायची आहे. एखादा अंगणात तुम्हाला तुळशीचं रोप लावायचं असेल तर लावून द्या. पौष महिना आहे म्हणून मी तुळस लावत नाही असं करू नका.
शुक्रवार आहे, गणपती बाप्पाचा सुद्धा उद्या वार आहे. अंगणात तुळस लावायची असेल तुम्ही उद्या लावू शकता आणि असेल तुमची बहरलेली तुळस तर उद्या छान अशी पूजा करा आणि तुळशीजवळ दोन्ही वेळेला तुपाचा दिवा नक्की लावा. किमान 21 वेळा तरी ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः सकाळ किंवा संध्याकाळ तुळशीजवळ उभं राहून हात जोडून नमस्कार करून प्रार्थना करून हा मंत्र किमान 21 वेळा तरी जपायचाच आहे. जिथं श्रीहरी विष्णूंची सेवा होते थोडी तरी तिथं माता लक्ष्मी प्रसन्न राहते आणि त्या घरात अखंड वास करत असते. उद्या आपल्या मेन डोर मुख्य दरवाजा जवळसुद्धा बाहेरून लक्ष्मीच्या आगमनासाठी स्वागतासाठी दिवा जरूर लावून ठेवा महिलांनो. सकाळी नाही जमलं संध्याकाळी तरी नक्की लावून ठेवायचा आहे. 6:30 ते 7:30 किंवा थोडंसं उशीर झाला या वेळेपर्यंत आपल्या दाराशी दिवा चालूच ठेवा. जरासं तेल जास्त टाकायचं आहे. माता लक्ष्मी खूप प्रसन्न होईल तुमच्यावर. आता उद्या अष्टरूपी महालक्ष्मी आपल्या घरात अखंड वास करावा. प्रत्येक महिलेला वाटतच असतं आपली वैभव लक्ष्मी, आपली महालक्ष्मी, वरद लक्ष्मी आपल्या घरात नारायणी अखंड वास करावी. म्हणून उद्या लक्ष्मी मातेचं 16 वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ जरूर करायचा आहे आणि एक प्रार्थनासुद्धा तुम्हाला बोलायचं आहे. तर अष्टरूपी महालक्ष्मीची उद्या नावं बोलून घ्या. माता लक्ष्मी समोर दिवा लावून घ्या, अगरबत्ती लावून घ्या, धूप लावा. तुमच्याकडं गुलाबजल असेल संध्याकाळी सुद्धा थोडंसं शिंपडून द्या. माता लक्ष्मीला गुलाबाचा वास खूप प्रिय आहे आणि तिथं आसन घेऊन बसायचं आहे. तुम्हाला सकाळी सेवा झाली किंवा संध्याकाळी दोन्ही वेळेला तुम्ही सेवा करू शकतात. तर श्री गजलक्ष्मी माता, श्री अधिलक्ष्मी माता, श्री विजयालक्ष्मी माता, श्री ऐश्वर्यलक्ष्मी माता, श्री वीरलक्ष्मी माता, श्री धान्यलक्ष्मी माता, श्री संतान लक्ष्मी माता, हे वैभवलक्ष्मी माता, महालक्ष्मी माता, हे नारायणी, हे विष्णू पत्नी, विष्णुप्रिये, माझ्या घरात तू अखंड वास कर आणि माझ्या मुलाबाळांची, आमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती कर, असं बोलून माता लक्ष्मी समोर वैभव लक्ष्मी पुस्तकात जी प्रार्थना असते ती तुम्हाला उद्या बोलायची आहे. संध्याकाळी कापूरसोबत तुम्हाला 5 लवंगासुद्धा जाळायच्या आहे. नक्की जाळा, वर्षभर तुमच्या घरात लक्ष्मी. उद्या शुक्रवार माता लक्ष्मीची तुमच्या घरात मूर्ती असेल, फोटो असेल, श्रीयंत्र असेल, छान अशी अभिषेक घालून पूजा करून माता लक्ष्मीला सकाळी किंवा संध्याकाळी लक्ष्मी येण्याच्या वेळी तुम्हाला महालक्ष्मीच्या श्रीयंत्रावर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करायचं आहे. किमान 21 वेळा तरी कुंकुमार्चन नक्की करा.
ही सेवा माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आपलं सुख सौभाग्य टिकून राहण्यासाठी, अखंड राहण्यासाठी माता लक्ष्मीला कुंकुमार्चनची सेवा प्रत्येक शुक्रवारी महिलांनो नक्की देत जा. तर तुम्हाला 21 वेळा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र जपत, माता लक्ष्मीचा बीज मंत्र आहे, हा मंत्र जपत तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. पायापासून डोक्यापर्यंत देवी आईला कुंकुमार्चन करायचं आहे. ते कुंकू एखाद्या डबीत सांभाळून ठेवत जा आणि रोज कपाळी आंघोळ झाल्यानंतर नक्की लावत जा. आपलं सुख सौभाग्य माता लक्ष्मी अखंड ठेवते आणि सोन्यासारखं ठेवते, आरोग्यदायी ठेवते आणि आपल्या घरात सुख शांती ऐश्वर अखंड लक्ष्मी नक्कीच नांदते. अष्टरूपी महालक्ष्मीची आपल्या घरादारावर, कुटुंबावर, मुलाबाळांवर नक्कीच अखंड कृपा राहते. तर वर्षभर आपल्या घरात लक्ष्मी मातेची कृपा राहावी आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद राहावा म्हणून उद्या या सेवा नक्की करा. आणि आपल्या घरात कापूरसोबत 5 लवंगा, भीमसेन कापूर आणि 5 लवंगा नक्की जाळायचे आहे. नंतर ते भांडं, धुपाचं भांडं आपल्या मुख्य दारात ठेवून द्यायचं आहे. जशा जशा लवंगा आणि कापूर जळेल तशा तशा तुमच्या घरातली अलक्ष्मी, दुःख, दारिद्र्य, नकारात्मकता नक्कीच नष्ट होईल आणि तुमच्या घरात लक्ष्मी नारायणाची, गणपती बाप्पाची भरभरून कृपा राहील, मुलाबाळांची भरभरून प्रगती होईल. म्हणून या सेवा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.